जय श्री लक्ष्मीनारायण. मी जयश्री तुरडमल. मी आज सांगणार आहे की कोणाच्याही नशिबाला आपलं नशीब कधी जोडायचं नाही. कारण काय माहिती आहे का, कधी कधी होतं बघा काय, समोरची एखादी व्यक्ती आहे ना, खूप श्रीमंत असली, खूप मोठी असली, खूप चांगली असली तर आपण बघा होतं असं नेहमी आपल्याकडून, आपण नाही का म्हणतो, अरे किती छान नशीब आहे त्याचं, किती चांगलं नशीब आहे, खरंच याच्यासारखं नशीब माझं पाहिजे. एखाद वेळेस आपण सतत म्हणत असतो त्याचं नशीब खूप चांगलं आहे. आपण झोपताना पण कधी कधी असं विचार करत असतो त्या व्यक्तीचं की त्याचं नशीब किती चांगलं आहे बघा, त्याच्या नशिबासारखंच माझं नशीब पाहिजे. हां, पण असं बोलायचं नाही. कारण का माहिती आहे का, ब्रह्मांड जे असतं ना, ब्रह्मांड आपण जे बोलतो ना, सतत जे आपण बोलतो ना, ते कधी नाही कधी आपल्याशी जोडतं, हां, आपल्या नशिबात देतं, आपलं नशीब तसं घडवतं ब्रह्मांड. ब्रह्मांड आणि आपली एक तार आहे, कधीही लक्षात ठेवा. आपण नेहमी नेहमी ज्या गोष्टी बोलतो ना त्या गोष्टी आपल्याशी घडत असतात. मग कोणाच्या लवकर घडतात, कोणाच्या उशिरा घडतात, पण आपण जसं विचार करतो ना तसंच आपल्याशी घडत असतं. त्यामुळे आपण जर कोणाचं चांगलं चाललंय आता, आपल्याला आत्ता सध्या त्याचं चांगलं आहे हे दिसतंय, हां, की चला बाबा आता चांगलं चाललेलं आहे, आता पैसा पाणी आहे, घर बंगलो वगैरे त्याच्याकडे आहे, गाड्या घोड्या आहेत किंवा चांगली प्रसिद्धी आहे, सगळं काही चांगलं आहे त्याच्या नशिबामध्ये. त्यामुळं तुम्हाला असं वाटतंय की त्याच्या नशिबासारखं माझं नशीब आहे. पण कदाचित देवाने असं लिहून ठेवलेलं असते की त्याच्या नशिबापेक्षाही तुमचं नशीब चांगलं असतं. हं? आणि त्याच्या नशिबामध्ये आत्ता जरी तुम्हाला चांगलं दिसत असलं तर पुढं जर वाईट लिहिलेलं काय असलं तर हां, त्याच्या नशिबामध्ये भरपूर काही वाईट गोष्टी पुढं घडणार असतात. हां, मग तुम्ही त्याच्या नशिबाशी तुमचं नशीब जोडता, मग त्याला जे वाईट घडणार आहे ते पण तुम्हाला घडतं, ज्या तुमच्या नशिबात लिहिलेल्या नसतात. हां, लक्षात आलं का तुमच्या की तुमच्या नशिबात काहीच वाईट लिहिलेलं नाही, बरोबर? तुमच्या नशिबामध्ये आत्ता थोडंसं दुःख आहे, पण नंतरच्या काळामध्ये भरपूर सुख आहे तुमच्या नशिबामध्ये. आणि त्या समोरच्या न नशिबामध्ये आत्ता सुख आहे, पण नंतर भरपूर दुःख आहे त्याच्या नशिबामध्ये. हं? मग ते तुम्हाला आत्ताचं सुख दिसतंय, त्याचं नंतरचं दुःख दिसत नाही ना. मग तुम्ही त्याचं आत्ताचं सुख मागायला जाता, पण नंतरचं दुःख पण सगळं घेऊन बसता ना तुम्ही. हां, ब्रह्मांड ते पण देतो ना तुम्हाला, आणि देणारच, ते म्हणणारच ना ब्रह्मांड, अरे सुख पाहिजे तर त्याचं दुःख पण घे ना तू.
बरोबर ना? आणि जे न जे दुःख त्याला जे असेल दुःखाचे दिवस ते तुमच्या नशिबात नसतील तेवढे मोठी मोठी संकट. त्याच्या नशिबामध्ये असतील मोठी मोठी संकट, तुमच्या नशिबात नसतील संकट मोठी मोठी. जिथं तुम्ही थोडक्यात तारणार असताल तर त्याच्या नशिबाला तुमचं नशीब जोडून आणखीन तुम्ही मोठी संकट घेताल ना. हं? त्यामुळं आहे ना, आपण कधीही समोरच्याचं चांगलं असो वाईट असो आपलं नशीब त्याच्या नशिबाची जोडायचं नाही. जे काय सुखाचे दिवस आहेत, दुःखाचे दिवस आहेत, आपली आपल्याबरोबर. दुःख जरी आपल्याला आत्ता असलं तर नंतर सुख येणारच आहे. मी नेहमी सांगतच असते, सुख जर आपल्याला आत्ता असलं तरी आपण पुण्य करत राहायचं. जरी अडीअडचणी काय आपल्याला आल्या तरी आपण सहजपणे त्याच्यामधनं बाहेर पडतो. त्यामुळं कोणाचं दुःखही आपण घ्यायचं नाही आणि कोणाचं सुखही आपण घ्यायचं नाही. आपण हेच आपल्या मनाला सांगायचं की जे असो, सुख असो दुःख असो, काहीही असो, वाईट असो चांगलं असो, जे काय आहे ते माझं मला आहे. सुख जरी असलं तरी माझंच आहे, दुःख जरी असलं तरी माझंच आहे. हे आपल्या मनाला आपण सतत जाणीव करून द्यायची. आणि आपण देवाचा अंश आहे, हं? परमेश्वर आहे, आपणच आहे. हे बघा, कलयुग असा आहे की पूर्वी वर्षानुवर्ष तपश्चर्या करत बसलं तर कुठं देव पावत होते. तुम्ही पिक्चर बघत असाल, ग्रंथ वाचत असाल, देव उतरत होते, तथास्तु त्यांना म्हणत होते, आशीर्वाद देत होते, पण त्यांच्या मनासारख्या गोष्टी घडत होत्या. आता कलयुग तसं नाही, आता कल्की युग आहे. म्हणजे आपणच आपला देव आहे. हं? आता काय देव काही कोणाच्या रूपामध्ये आता इथं येऊन आपल्या समोर उभा राहणार नाही. देवाने सांगितले तुमच्यातच तुमचा देव लपलेला आहे, तो तुम्ही ओळखा आणि त्या पद्धतीने वागा, त्या पद्धतीने चांगले कर्म करा आणि स्वतःला पापी दुनियेत ढकलू नका. पुण्य करा, कर्म करा आणि स्वतः तुम्ही देव आहे ते पुण्य तुमच्या पदरात घ्या. हे आत्ता सांगितलेलं आहे देवाने. त्यामुळं आपण सतत पुण्य करायचं, चांगल्या मार्गावर जायचं आणि आपण देव आहे ना, आत्मा हाच परमेश्वर. म्हणून आपण आपल्या आत्म्याला नेहमी सुख द्यायचं बघायचं, आनंदी ठेवायचं बघायचं, की मग तो आनंद आपल्याला कशातनंही मिळो, पण चांगल्या गोष्टीतनं मिळवायचा आनंद. आपलं मन आनंदी ठेवायचं. त्यामुळं आपण सतत सुखी राहतो, डोकं शांत राहतं, खुश राहतो, आनंदी राहतो.
आणि हे सर्व गोष्टी लक्षात येण्यासाठी, मन सुखी ठेवण्यासाठी सतत देवाचं नामस्मरण करायचं. भगवद्गीता वाचायची किंवा अन्यथा तुमचे कोणतेही देव असतील त्यांचं नामस्मरण करा, ते देवाचं पुस्तक वाचा, पण धार्मिक क्षेत्रामध्ये जावा, हे माझं म्हणणं आहे. हं? चालेल. व्हिडिओ जर आवडत असेल तर त्याला लाईक करत जा, कमेंट बॉक्समध्ये जय श्री लक्ष्मी नारायण लिहित जा, म्हणजे मलाही बरं वाटतं. हं? नमस्कार.